लतीफभाई, पुणे येथील सुप्रसिद्ध दालचा king, veg non veg specialist. संपर्क 9823081807.
मोहम्मद गौस उर्फ बबलू सय्यद, संचालक, Muslim cooperative bank, Pune, chairman, recovery committee. Zainuddin Patel Ravangaonkar, Shiv Sena जिल्हाप्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे अल्पसंख्याक आघाडी, नांदेड.
ताज्या घडामोडी व रोखठोक बातम्यांसाठी press media live news chief editor Mehboob Sarjekhan. Mobile number 9503293636. Pune जिल्ह्यातील विश्रांतवाडी परिसरात पोलिसांनी छापा टाकून सुमारे 150 कोटी रुपये किमतीचे 80 किलोपेक्षा जास्त ड्रग्ज जप्त केले आहे. पोलीस पथक या प्रकरणाचा कसून तपास करत आहे. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी शनिवारी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, पुणे पोलीस जिल्हा भारत बनवण्याच्या दिशेने काम करत आहेत. औषधमुक्त या अंतर्गत करण्यात आलेल्या कारवाईत आतापर्यंत मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ जप्त करण्यात आले असून 9 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 8 आरोपींचा कसून शोध सुरू आहे. ते म्हणाले की, तपासाअंती अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी शनिवारी विश्रांतवाडी परिसरातून 80 किलोहून अधिक MD drugs जप्त केले. जप्त करण्यात आलेल्या औषधांची किंमत सुमारे 150 कोटी रुपये आहे. यासोबतच विश्रांतवाडी परिसरातून एका ट्रकमध्ये MD बनवण्याचा 340 किलो कच्चा मालही पोलीस पथकाने जप्त केला आहे. येथून परदेशातूनही अंमली पदार्थ पाठवले जात असल्याची माहिती मिळाल्याचे पुणे पोलीस आयुक्तांनी सांगितले. त्याचा तपास केंद्रीय तपास यंत्रणेच्या पथकाच्या समन्वयाने केला जात आहे. पुणे येथून प्रेस मीडिया लाईव्हचे विशेष प्रतिनिधी फिरोज मुल्ला सर.